आपण इयत्ता पाचवीचा उदाहरण संग्रह चव्वेचाळीस सोडवणार आहोत. उदाहरण संग्रह सोडवण्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. उदाहरण संग्रह सोडवण्या अगोदर आपण काही महत्त्वाच्या संकल्पना समजून घेऊ. आपला दिवस चोवीस तासांचा असतो, पण आपले घड्याळ बारा तासांचे असते. मग चोवीस तासांसाठी आपण आपल्या घड्याळाचे दोन भाग वापरतो. ते दोन भाग कुठले? तर रात्री बारा ते दुपारी बारापर्यंतचा एक भाग आणि दुपारी बारा ते रात्री बारापर्यंतचा दुसरा भाग. मग रात्री बारा ते दुपारी प बारापर्यंतचा जो वेळ असतो त्याला आपण मध्यान्हपूर्व म्हणतो आणि दुपारी बा बाराला मध्यान्ह म्हणतात. तर दुपारी बारा ते रात्री बारापर्यंतच्या वेळेला मध्यान्होत्तर म्हणतात. आता आपला उदाहरण संग्रह चव्वेचाळीस यावरच आधारित आहे, मध्यान्हपूर्व आणि मध्यान्होत्तर. मध्यान्हपूर्व म्हणजे दु रात्री बारा ते दुपारी बारापर्यंत आणि मध्यान्होत्तर म्हणजे दुपारी बारा ते रात्री बारापर्यंत. आता आपण उदाहरण संग्रह सोडवू. प्रश्न पहिला आहे, खाली बारा ताशी घड्याळातील वेळ दिली आहे, ती चोवीस ताशी घड्याळात किती दाखवली जाईल ते लिहा. मध्यान्हपूर्व दहा वाजून तीस मिनिटे, मध्यान्हपूर्व आठ वाजून दहा मिनिटे, मध्यान्होत्तर एक वाजून वीस मिनिटे आणि मध्यान्होत्तर पाच वाजून चाळीस मिनिटे. आपल्याला दिलेली वेळ ही बारा तासांच्या घड्याळानुसार दिलेली आहे. ही वेळ चोवीस तासाच्या घड्याळाप्रमाणे किती होईल हे आपल्याला सांगायचं आहे. तर पहिलं आहे मध्यान्हपूर्व दहा वाजून तीस मिनिटे. मग मध्यान्हपूर्व म्हणजे काय? तर दुपारी बाराच्या अगोदर, त्याला मध्यान्हपूर्व म्हणतात. रात्री बारा ते दुपारी बारापर्यंतची वेळ ही मध्यान्हपूर्व असते. मग दुपारी बाराच्या अगोदर म्हणजे बारा तासा बारा तासाच्या घड्याळाप्रमाणे आणि चोवीस तासांच्या घड्याळाप्रमाणे ही वेळ समान येईल, म्हणजे दहा वाजून तीस मिनिटेच येईल. त्यानंतर आहे मध्यान्हपूर्व आठ वाजून दहा मिनिटे. मध्यान्हपूर्व म्हणजे रात्री बारा ते दुपारी बारापर्यंतचा भाग, याला मध्यान्हपूर्व म्हणतात. मग मध्यान्हपूर्व म्हणजे आता आठ वाजून दहा मिनिट म्हणजे बारा वाजायच्या आधी, म्हणजे बारा तासाच्या घड्याळाप्रमाणे आणि चोवीस तासाच्या घड्याळाप्रमाणे ही वेळ दोन्ही समान येईल, म्हणजे आठ वाजून दहा मिनिटेच येईल. त्यानंतर आहे मध्यान्होत्तर एक वाजून वीस मिनिटे. मग मध्यान्होत्तर म्हणजे दुपारी बारा ते रात्री बारापर्यंतची वेळ, याला मध्यान्होत्तर म्हणतात. मग आता आपल्याला काय सांगितले, एक वाजून वीस मिनिटे म्हणजे दुपारी बाराच्या नंतर.
म्हणजे बारा वाजून गेलेले आहेत. मग अशा वेळी काय करायचं, एक वाजून वीस मिनिटे अधिक अगोदरचे बारा तास त्यात मिळवायचे. मग बारा तास अधिक एक तास वीस मिनिटे म्हणजेच तेरा वाजून वीस मिनिटे. त्यानंतर आहे मध्यान्होत्तर पाच वाजून चाळीस मिनिटे. मध्यान्होत्तर म्हणजे दुपारी बारा ते रात्री बारापर्यंतची वेळ, म्हणजे दुपारी बारा नंतरची, म्हणजे अगोदर बारा तास झालेले आहेत आणि नंतर पाच तास आणि चाळीस मिनटं त्यात मिळवायचे. मग बारा तास अधिक पाच पाच तास चाळीस मिनटं म्हणजे सतरा तास आणि चाळीस मिनिटे. म्हणजे आपली पहिली वेळ येईल दहा वाजून तीस मिनिटे, दुसरी येईल आठ वाजून दहा मिनिटे, तिसरी वेळ येईल तेरा वाजून वीस मिनिटे आणि चौथी वेळ आहे सतरा वाजून चाळीस मिनिटे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे जोड्या लावा. त्यामध्ये आपल्याला बारा ताशी कालमापन आणि चोवीस ताशी कालमापन दिलेलं आहे. पहिला आहे सकाळी नऊ वाजून दहा मिनिटे, म्हणजे सकाळचे नऊ वाजून दहा मिनिटे म्हणजे ते बारा तासाच्या आणि चोवीस तासांच्या घड्याळाप्रमाणे समान असणार आहेत. म्हणजे याची जोडी चोवीस ताशी कालमापनमध्ये नऊ वाजून दहा मिनिटेच येईल. त्यानंतर आहे दुपारी दोन वाजून दहा मिनिटे, म्हणजे दुपारनंतरची ही वेळ आहे, म्हणजे पहिले बारा तास झालेले आहेत. मग बारा तासामध्ये दोन तास आणि दहा मिनिटे मिळवायचे, म्हणजेच याची जोडी चोवीस ताशी कालमापनमध्ये चौदा वाजून दहा मिनिटे येईल. त्यानंतर आहे सायंकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटे, ही साय संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे सकाळचे बारा तास झालेले आहेत. मग बारा तासामध्ये पाच तास आणि पंचवीस मिनिटे मिसळायचे. बारा आणि पाच सतरा, म्हणजे सतरा वाजून पंचवीस मिनिटे. त्यानंतर आहे रात्री अकरा वाजून दहा मिनिटे, ही रात्रीची वेळ आहे, त्यामुळे सकाळचे बारा तास झालेले आहेत. मग ब-, सकाळच्या बारा तासामध्ये हे अकरा तास आणि दहा मिनिटे मिळवायचे. बारा तास अधिक अकरा तास आणि दहा मिनिटे बरोबर तेवीस तास आणि दहा मिनिटे. त्यानंतर आहे सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटे, म्हणजे ही सकाळची वेळ आहे, बारा तास झालेले नाहीत, म्हणजेच बारा तासांच्या घड्याळाप्रमाणे आणि चोवीस तासांच्या घड्याळाप्रमाणे दोन्ही वेळ समान आहे. म्हणजे बारा ताशी कालमापनमध्ये सुद्धा सात वाजून पंचवीस मिनिटे येईल आणि चोवीस ताशी कालमापनमध्ये सुद्धा सात वाजून पंचवीस मिनिटे येईल. आपण सर्व जोड्या लावलेल्या आहेत. आपला हा उदाहरण संग्रह चव्वेचाळीस सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.